पाऊस आला की सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरणच्या कामाची लक्तरं वेशीवर टांगली जात आहेत. कारण पावसामुळे वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण अधिक असतं, तर रस्त्यांचा बोजवारा उडतो. नाशिक शहरात पहिल्याच पावसात महावितरणच्या केबल्स उखडून त्यांचे स्फोट झालेत. अहोरात्र वर्दळ असलेल्या द्वारका चौकात फेमस हॉटेलच्या समोर याच विद्युत पुरवठा करणाऱ्या केबलचा भयानक स्फोट झाल्यानं खळबळ उडाली आहे. 10 दिवसांपूर्वी वडाळा, इंदिरानगर या भागाला विद्युत पुरवठा करणाऱ्या केबलमध्ये तांत्रिक दोष निर्माण होऊन साऱ्या परिसराला 2 दिवस अंधारात राहावं लागलं होतं. हा प्रकार विस्मरणात जात नाही. तोच द्वारका चौकात स्फोट होऊन तिथले दगड, माती 15 ते 20 फूट उंच उडून खाली आपटले. या ठिकाणी प्रवासी थांबे, हॉटेल्स, ट्रॅव्हल्स कंपन्यांची कार्यालय असून लोकांची गर्दी असते. वास्तविक वीज केबल चायनामेड असल्यानं त्यांची गॅरंटी नसते. त्याचा परिणाम केबलचा स्फोट होऊन असं नुकसान होतं. विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्यानं ही परिस्थिती निर्माण होत असते. केवळ वीज बिलं वसुली करणं, नोटिसा पाठवणं म्हणजे कर्तव्य बजावणं असा ग्रह अधिकारी आणि कर्मचारी करून बसलेत.
ब्लास्टमधनं बाहेर येत होते. इथे जनता सगळी, इथं हॉटेल असल्या कारणामुळे इथं चहा पाणी पिणारे, रिक्षावाले, टॅक्सीवाले, सगळे प्रवासी वाहतूक असल्यामुळं प्रवासी, बाहेरगावचे प्रवासी, खूप मोठी वर्दळ होती इथे. तर तो ब्लास्ट झाल्यानंतर सगळी अचानक धावपळ तयार झाली, एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यानंतर असं समजलं का या MSEBच्या केबलचा स्फोट महिन्यातनं एकदा तरी या ठिकाणी होत आहे. याचं कारण म्हणजे हा स्फोट का होतो याचं कारण MSEBवाल्यांनी शोधलं पाहिजे. जनतेला तर असं वाटतं की ह्या ज्या केबल टाकलेल्या आहेत या नक्कीच 2 नंबरच्या किंवा डुप्लिकेट किंवा चायनाच्या केबल असाव्या असा आमचा अंदाज आहे. कारण की जर ओरिजिनल ब्रँडेड कंपनीच्या जर केबल जर या MSEBवाल्यांनी जर वापरल्या तर आम्हाला असं वाटतं की हे ब्लास्ट होणार नाही आणि जनतेच्या जीवाशी खेळ खेळला जाणार नाही. कारण की रोज येणाऱ्या म्हणजे महिन्यातनं एकदा किंवा दोनदा तरी हा ब्लास्ट होतो. आता सुरुवातीला 15 दिवसापूर्वी या ठिकाणी ब्लास्ट झाला, त्यावेळेस देखील अशीच दहशत झाली. आजही हा असाच ब्लास्ट झाला, त्यावेळेस आजही अशीच दहशत झाली. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी देखील असाच ब्लास्ट झाला आणि एकाच त्यावेळेस एक माणूस जळाला. आजही एक ॲक्टिवाला आग लागली. हॉटेलमधले बसलेले कस्टमर दानाधीन झाले. लोक आपल्या आपल्या जीवाशी म्हणजे खेळण्याचा प्रयत्न करतात MSEBवाले. तर याच्यावर नीट कारवाई व्हावी आणि योग्य ती कारवाई करून हे कमीत कमी ही केबल पूर्ण काढून पूर्ण केबल नवीन टाकावी आणि ब्रँडेड कंपनीची टाकावी, चायनाची टाकू नये. आम्हाला 100% खात्री आहे का एक केबल जर वारंवार जर फुटत असेल, ब्लास्ट होत असेल आणि जनतेच्या जीवाशी जर खेळ खेळला जात असेल तर आमची एकच मागणी MSEBवाल्यांकडे का या ठिकाणी चांगल्या ब्रँडेड कंपनीची केबल टाकावी.
त्यामुळे इंदिरानगर वीज कार्यालयावर नागरिकांना दगडफेक करावी लागली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.